ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष म्हणून अकील पटेल यांची निवड करण्यात आली आहे. देवळाली प्रवरा येथील मुस्लिम पंच कमिटीच्या अध्यक्षपदी अकील बाबा बेगुभाई पटेल यांची तर पत्रकार रफीक शेख यांची कोर कमिटीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पुढील 5 वर्षासाठी निवड करण्यात आलेल्या मुस्लिम पंच कमिटीचे उपाध्यक्ष आसिफ शहामद शेख आणि मोहसिन गणीभाई शेख, सचिव मुस्ताक शेख, सहसचिव शोएब शेख तर जनसंपर्क अधिकारी म्हणून अफसर शेख आणि इंजिनियर अझहर शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. कोर कमिटी उपाध्यक्षपदी अजिजभाई शेख तर सदस्य म्हणून मुसा शेख, प्राध्यापक हाजी बशीर, प्राध्यापक अरफान शेख, उमर बेग इनामदार, माजी अध्यक्ष शकील शेख यांची निवड करण्यात आली. देवळाली प्रवरा शहरातील मुस्लिम समाजाचे अनेक वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न अग्रक्रमाने सोडवण्यासाठी नूतन कमिटी प्रयत्न करणार असून देवळाली प्रवरा शहरातील सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक सलोखा जोपासण्याचं काम नूतन कमिटीच्या माध्यमातून करणार असल्याची प्रतिक्रिया पंच कमिटीचे नूतन अध्यक्ष अखिलबाबा पटेल यांनी दिली. तर यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा विविध व्यक्ती आणि संस्थांकडून सत्कार करण्यात आला. तर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
आज मुस्लिम समाजाची महत्त्वाची संघटना देवळाली प्रवरा शहरासाठी जे सामाजिक व्यवस्थापनाचं काम करते मुस्लिम पंच कमिटी, याच्या अध्यक्षपदी सर्व समस्त मुस्लिम बांधवांनी महत्त्वाची जबाबदारी माझ्यावरती टाकली. माझ्यासह उपाध्यक्षपदी मोहसिन गनीभाई शेख व आसिफ शाहमदभाई शेख व सचिवपदी आमचे मुश्ताक कमरुद्दीन शेख यांची निवड करण्यात आली. या सहकाऱ्यांसोबत देवळाली प्रवरा शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा कायम राहण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेल व त्याचबरोबर आजपर्यंत समस्त मुस्लिम बांधव देवळाली प्रवरा शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा, sai प्रतिष्ठानचे सप्ताह, इतर धार्मिक कोणत्याही कार्यक्रमामध्ये मुस्लिम समाजाचे योगदान देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. भारत देशामध्ये शांतता, अखंडता व समृद्धता कायम नांदो ही अल्लाजवळ प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
देवळाली प्रवरा ये शहरातील सर्व मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करणारी एक मुस्लिम पंच कमिटी आहे. या पंच कमिटीच्या मागील वर्षाच्या कमिटीला सदस्यांना अध्यक्षपदांना 6 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे आज नवीन कमिटी नेमण्यात आली आहे. त्यामध्ये या कमिटीमध्ये सर्वात जास्त तरुणांना प्राधान्य देण्याचा विचार करून या कमिटीमध्ये जास्तीत जास्त तरुणांना समावेश करून घेतलेला आहे. या कमिटीच्या अध्यक्षपदी आज आमचे स्नेही अकील बाबा पटेल यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी आसिफभाई शामदभाई शेख आणि मोहसिन गनीभाई यांची निवड झालेली आहे. तसेच सचिवपदावर आमचे मामा मुस्ताक कमरुद्दीन यांची निवड झालेली आहे.
सहसेक्रेटरी म्हणून शोएब राजूभाई यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख म्हणून अफसरभाई शेख आणि अझर शेख यांची नेमणूक झालेली आहे. या सर्वांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करताना मुस्लिम समाजाच्या हितासाठी आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा देवळाली शहरात कायम राहण्यासाठी.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.